आमच्या परिसरात मालेगाव तालुका झाडी, गिरनार, कुंभाड, परत की चांदवड तालुक्यात उसवाड, कोकणखेड, दरेगाव अशा या दोन तीन तालुक्यांमध्ये त्यांना प्रत्येकाला सांगून आमिष दाखवून की बा दोन हजार प्रमाणे तुम्हाला दोन तारखेला ॲग्रीमेंट करून आम्ही अनुदान देऊ आणि आता दोनशे रुपये प्रमाणे त्यांना प्रत्येकाला झाडं दिले. काही ठिकाणी त्यांना पोल टाकून दिले, काही ठिकाणी त्यांना खड्डे खंदायला लावले, काही ठिकाणी त्यांना रोपं टाकून दिले, काही ठिकाणी रोपंही पण टाकले नाही. अशा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी फसवणूक करून प्रत्येक शेतकऱ्याकडून त्यांना ते पैसे काढले आणि त्याच्यानंतर मग ते हे असं सांगता सांगता त्यांना हे केल्यानंतर मग त्यांचे ते दोन चार दिवसानंतर मग ते फो फोनच बंद झाले आणि फोन झाल्या बंद झाल्यानंतर प्रत्येकाच्या लक्षात आलं की आता फोन बंद झाले. आणि मग त्याच्यानंतर प्रत्येकाने एकमेकाला फोन केल्यानंतर मग प्रत्येकाच्या लक्षात गेलं आणि मग त्याच्यासाठी आम्ही की बाकीचे शेतकरी न फसावे याच्यासाठी आम्ही सगळं ते प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही काही गोष्टी करू नका, जरी तुम्हाला फोन आले किंवा काही झालं कोणी पैसे भरू नका किंवा काही लोकांना चेक रूपानं त्यांचे त्यांना पैसे दिले, काही लोकांना त्यांना फोनपेवर पैसे दिले, काही लोकांना त्यांना रोकड स्वरूपात पैसे दिले. ते साधारणतः ती जवळजवळ साठ सत्तर लाख रुपये त्यांना फसवणूक केली आणि ते पैसे घेऊन गेले. अनुदान द्यायच्या पहिले ते निघून गेले आणि त्याच्यामुळं मग आम्हाला काहीतरी एक या गोष्टी सगळ्यांच्या संपर्कातून असं करायचा पाळी आली आणि म्हणून आम्ही या गोष्टी केल्या.
ते माझ्या येताना ग्रामपंचायतमध्ये गेले कोकण खेळायला, ते म्हणे तिथून आम्ही विचारलं इथं चंदन लावणारा कोणी व्यक्ती आहे का? मग ते कोणीतरी माझं नाव ग्रामपंचायतीतून सुचवलं. त्यांचं ते मळ्यात आले, त्या दिवशी मी सापडलो नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आले. सकाळी नंतर नंतर आमचे बोलले तुम्ही चंदन लावा, महाराष्ट्र शासनानं परवानगी दिली, राज्य सरकार बी त्याला अनुदान देणार आहे. आणि एक आज ते च चंदन लावलं तर आठ वर्षानं आम्ही साडेनऊ हजार रुपये किलोप्रमाणे तुमचं चंदन आम्ही स्वतःच खरेदी करून नेऊ.
असे आम आणि त्याच्यानंतर तुम्हाला दोन हजार रुपये अनुदान देऊ. आणि त्याच्यात पहिली स्कीम आधी म्हणे तुम्ही पन्नास झाड लावा, नंतर म्हणे तुम्ही ते शंभर लावा. दुसऱ्या दिवशी सकाळी आले, तुम्ही जर तीनशे लावले तर तुम्हाला आम्ही तार कंपाऊंड करून देणार, खड्डे करून देणार, सोलर बसून देणार, त्याच्यात तुमच्या घरला लाईट कामात येईल. माझा पोल्ट्री व्यवसाय आहे, पोल्ट्रीमध्ये लाईटचं काम होऊन जाईल तुमचं, बोर करून देणार, जलपरी टाकून देणार आणि आठ वर्षानंतर सगळी देखभाल आमची राहील. दोन तारखेला सरकारी तहसील चांदवडचा, तुमचा तालुका चांदवड तहसील प्रांत आमचा एक ॲडव्होकेट येईल, दोन तारखेला ॲग्रीमेंट होईल, त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येकी दोन हजार रुपये झाडाप्रमाणे अनुदान देण्यात येईल. मी तीनशे झाड कबूल केलं तर त्याने लगेच मला सहा लाख रुपये तुम्हाला दोन तारखेला तहसीलसमोर ॲडव्होकेटसमोर तुमची मराठी भाषेत तुमची रोटरी होईल, त्याप्रमाणे आपला करार राहील या असं सांगून आम्हाला ते पण मग त्याच्यानंतर लगेच स- माझ्यानंतर हे बाकीचे गिरर कुंबड इकडं ते परस्पर मेंबर वाढवीत गेले. पण ज्या वेळेस आमचे फोन ब बाकीच्या लोकांचे मला फोन आले गिरणाऱ्याचे आबा खैरनार यांनी फोन केला, म्हणजे काय गायकवाड तुमच्या बोर झालं का, गाडी येणार होती दोन दिवसापासून, बोरची गाडी नाही, त्यांचा संपर्क नाही आणि तीन तासामध्येच सगळेचे फोन लॉक होऊन गेले.
आंध्र प्रदेशवरून सात आठ लोकं आले. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की गव्हर्नमेंटची स्कीम आली की चंदनाचं झाड लावा, तुम्हाला सात आठ वर्षानंतर असं असं उत्पन्न भेटेल, दहा वीस किलो उत्पन्न भेटेल. त्या उत्पन्नाची किंमत आठ ते नऊ हजार रुपये असेल. त्या उत्पन्न त्या उत्पन्नावरून आम्ही आमिषला बळी पडलो. आम्ही सुरुवातीला शंभर झाडं घेतले, मी आणि माझ्या भावाने. सुरुवात आम मी आणि माझ्या भावाने केली. आम्ही शंभर झाडं घेतल्यानंतर त्यांनी दुसऱ्याच दिवशी आम्हाला सांगितलं का तीनशे झाडं घ्या, त्या तीनशे झाडांपासून तुम्हाला पूर्ण तार कंपाऊंड भेटेल, त्या तार कंपाऊंडसोबत ठिबक सिंचन भेटेल, ठिबक सिंचनसोबत तुम्हाला एक बोरवेल करून भेटेल, त्या बोरवेलला एक सोलर सिस्टीम बसवली जाईल. एवढं आमिष दाखवून मग या लोक त्या आमिषला शेतकरी बळी पडत गेले. कोणी तीनशे झाडं घेतले, कोणी चारशे घेतले, कोणी आठशे घेतले, कोणी हजार घेतले, कोणी बाराशे घेतले. त्या झाडांची किंमत दोन लाख, अडीच लाख, तीन लाख अशी वाढत गेली. दोन लाख, अडीच लाख अशी वाढत गेली. त्या किमतीवरून आम्हाला थोडा थोडा डाऊट यायचा, पण त्यांचं त्यांनी एके दिवशी दररोज यायचे, आम्हाला भेटायचे. ते भेटल्यानंतर ते सांगायचे, सर जी हम झुटे नहीं है, हम आपका काम करके ही जाएंगे, हम बालाजी वाले आदमी हैं, हम तमिलनाडु के, हम बालाजी वाले आदमी, बालाजी के नाम पर हम झूठा काम नहीं करते, असं ते आम्हाला सांगायचे. त्या कामावरून आम्हाला असं लक्षात येत गेलं की खरोखर हे काम करतील. आणि त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की तुमचे तहसीलदार साहेब इथे येणार आहेत दोन तारखेला, तुम्ही एक अर्धा एकरचा मंडप द्या. त्या मंडपाला आम्ही त्या मंडपासाठी मंडपवाल्याशी आम्ही बोलणंही केलं. आम्ही बोलणं केल्यानंतर तो मंडप आम्ही बत्तीस हजार रुपयाला ठरवून दिला त्यांना. पण आम्ही त्यांना काय सांगितलं की ते बत्तीस हजार रुपये आम्हाला कॅश करा, तुम्ही आम्हाला आम्ही तुम्ही आम्हाला ते बत्तीस हजार रुपये कॅश करा आणि आम्ही त्या मंडपवाल्याला पैसे पूर्णपणे देऊन टाकतो. ते मग तीन दिवस आम्ही त्यांना दररोज कॉल करत गेलो की ते पैसे पाठवा, पैसे पाठवा. ते सांगायचे टेंट हाऊस डालने काय दो तारीख को. त्यांनी ते पैसे आम्हाला दररोज तुम्हाला उद्या देतो, परवा देतो, तेरवा देतो असं दररोज सांगत गेले. त्याच्यावरून आमचा डाऊट थोडा वाढत गेला. त्या डाऊटच्या अभावी आम्ही तीन दिवसापूर्वीच, म्हणजे आज वीस तारीख आहे ना, वीस तारखे वीस तारीख आहे, सोळा तारखेपासून आम्ही दोन तीन लोकांनी तयारीला लागलो की यांच्याशी आपण एक मीटिंग करू, यांना पकडू, की आम्हाला थोडा थोडा डाऊट येत गेला. पण ते तीन दिवसात ते ते आम्हाला भेटलेच नाही आणि त्याच्या आधी ते दररोज तीन चार वेळा यायचे, आम्हाला भेटायचे. ते दोन तीन दिवस ते आलेच नाही. शेवटी फोनवर बोलायचे, सरजी मैं बाहर हूँ, चार बजे आता हूँ, पाच बजे आता हूँ, असं ते आम्हीच दाख सांगत गेले आणि आमचा डाऊट वाढत गेला. शेवटी शेवटी डाऊट असा वाढला की त्यांचे कॉल डायरेक्टली स्विच ऑफ झाले. मग आम्ही पूर्ण परिसरात चर्चा केली, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांनी ही झाडांची बुकिंग केलेली, त्या बुकिंगवरनं आम्ही मग शेतकऱ्यांची नावं जमा केले आणि आम्ही आज कायद्यानुसार सदर देवळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करणार आहोत. सर्व शेतकरी जाऊन पूर्ण शेतकऱ्यांची यादी वगैरे पावत्या आम्ही घेतलेल्या आहेत पूर्ण आम्ही, पण आम्हाला प्रशासनाने आणि पोलीस स्टेशनने मदत करावी. मी सदर दादासाहेब भुसे साहेब आमचे तालुक्याचेच कृषी मंत्री आहेत, त्यांना एक असं आवाहन करतो की यांनी या काम कामामध्ये स्वतः हस्तक्षेप करावा आम्ही आणि आमचे गेलेले पैसे परत मिळवून द्यावे, ही सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.